नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. यशवंतरावांची निवृत्ती अगदी थाटात साजरी झाली. सारं ऑफिस दिवाळीसारखं सजलं होतं. गुच्छ हारांचा ढीग पडला होता, तर भेटवस्तूंची गणनाच करायला नको. मोठमोठे अधिकारी मंडळी कार्यक्रमाला हजर होते, ते केवळ यशवंतरावांच्या प्रेमापोटी. शिपायापासून मॅनेजरपर्यंत सर्वांनी मन लावून कार्यक्रम यशस्वी केला. प्रत्येकाने आपल्या भाषणात यशवंतरावांच्या गुणांचे पैलू उगल उलगडून दाखवले. आपल्या पतीचे कौतुक काशीबाई पाहत होत्या. त्यांना पतीचा गर्व वाटू लागला. यशवंतरावांनी आपल्या कारकिर्दीत कधीच बॉसगिरी दाखवली नाही. कोणावर रागावणे नाही की की कोणावर रुसणे माहीत नव्हते. सर्व काही समजून घेण्याची वृत्ती, त्यामुळे ते अजात शत्रू होते. तरीसुद्धा शिपायापासून अधिकाऱ्यापर्यंत त्यांना घाबरत असत. आपल्या मनोगतात यशवंतराव म्हणाले की, आजवर मी कोणावरही अन्याय केला नाही आणि सहन केला नाही. कंपनीच्या भल्यासाठी कठोर निर्णय घेतले. अपमान सहन केला, परंतु कंपनीला तोटा होऊ दिला नाही. आजूबाजूच्या कंपन्यांत कर्मचाऱ्यांची कपात झाली, परंतु मी ती होऊ दिली नाही. उलट कर्मचाऱ्यांचा पगार वाढवला. असं म्हणतात जोरदार टाळ्या वाजल्या. मनोगताच्या शेवटी यशवंतराव म्हणाले की, मी चुकून रागावलो, चिडलो असेल त्या व्यक्ती मला माफ मोठ्या मनाने माफ करतील, असं म्हणून ते थांबले. तेवढ्यात प्रेक्षकातून आवाज आला, तुम्ही चांगल्यासाठी बोलत होतात आणि तो तुमचा अधिकार होता. आणि सर्वजण आवाज जिथून आला तिकडे पाहू लागले. पुढे सर्वांचे आभार मानून यशवंतराव बसले. त्यांच्याबरोबर पत्नीचा सत्कार झाला. आपले यजमान एवढे मोठे आहेत त्याची कल्पनासुद्धा काशीबाईंना नव्हती. मात्र हेच यशवंतराव घरी बायकोच्या ताटाखालील मांजर म्हणून वावरत होते. त्यांचा स्वभाव नम्र, तर पत्नी काशीबाईंचा त्या उलट होता. त्यांना श्रीमंतीचा गर्व, आपणाला अक्कल आहे, एवढी नको तेवढी मिजास होती. त्यामुळे अनेक नातेवाईक दुरावले, परंतु त्याची त्यांना पर्वा नव्हती. तसं पाहिलं तर त्यांच्यापुढे लाळघोटपणे करणाऱ्यांची संख्याही कमी नव्हती. अशा या काशीबाई केशवराव जमदाडे यांचे कन्यारत्न. त्यांच्या जन्मानंतर केशवरावांची वकिली जोरदार चालू लागली आणि तालुक्यात नाव झाले. पैसे कुळकुळायला लागले. मुलीचे नाव आजीने काशी ठेवले, तरी केशवराव तिला लक्ष्मी म्हणून हाक मारीत. त्या काळी घोडागाडीतून फिरणे गर्भश्रीमंतीचे लक्षण मानलं जात होतं. काशी रुबाबात घोडागाडीतून शाळेत जात होती. शाळेतील मास्तर, हेडमास्तर सुद्धा वकिलाची पोर म्हणून लाडच करीत. घरीदारी ती लाडात वाढली. तिने आपला शब्द कधीच पडू दिला नाही. केशवरावांचा दबदबा तालुक्यात वाढत होता, तसतसा काशीचा गर्वही वाढत होता.
मात्र अभ्यासात ती बेताची होती. परंतु सर्व स्पर्धेत भाग घेण्याची हौस तिला होती आणि तिचा नंबर पहिला किंवा तीन क्रमांकात कसा लागेल याचा प्रयत्न शाळेतील शिक्षक करीत, म्हणजे त्यांना तो करावा लागत असे. संस्कारात बालपण रमले तर त्याचा फायदा पुढे निश्चित होतो. परंतु मुळात गर्विष्ठ स्वभाव असणाऱ्या काशीला संस्कार कोण शिकवणार? तसा प्रयत्न झाला नाही. तिची आई म्हणजे वकिलीनबाई वेळ समाजकार्याच्या निमित्ताने बाहेरच जास्त जात असे. त्यामुळे काशीची काळजी नोकर चाकर घेत. शाळेतील किंवा आजूबाजूच्या कोणाचीही तिची खोड काढण्याची हिंमत होत नसे. तसा प्रयत्नही कोणी करत नसे. बालवयात सुद्धा तिला रडणे माहीत नव्हते, परंतु दुसऱ्याला रडवणे चांगलेच माहीत होते. दुसऱ्याला उद्धट बोलून त्यांचा अपमान करण्याचा आसुरी आनंद ती लहानपणापासून घेत होती. तिच्या या गोष्टीचे साऱ्यांना नवल वाटे आणि तिच्या कौतुकात भरच पडत असे. अशी ही काशी पुढे यशवंतरावांची पत्नी झाली. यशवंतरावांचे बालपण गरिबीत गेले. माधुकरी मागून शिक्षण घेत होते, त्याशिवाय पर्याय नव्हता. लहानपणापासून गरिबी पाचवीला पुजल्यामुळे कोणाला उलट बोलण्याची सवय नव्हती. मान खाली घालून काम करण्याची प्रवृत्ती होती. असेही यशवंतराव आपल्या नशिबाला दोष न देता प्रयत्नावर विश्वास ठेवून होते. ज्यांच्या घरी माधुकरीला जात त्यांनी सांगितलेली कामे करावीच लागत, परंतु त्यांनी चालढकल केली नाही. गरिबी दूर करावयाची असेल तर शिक्षण घेतलेच पाहिजे या मताचे ते होते. त्यामुळे त्यांनी रात्रीचा दिवस करून अभ्यास केला. शिष्यवृत्ती स्कॉलरशिप मिळवली. शिक्षण पूर्ण केले. मात्र त्यावर न थांबता पुढील अभ्यासासाठी विलायतेला गेले. तेथेही मन लावून अभ्यास केला. शिक्षण घेता घेता स्वतःच्या उपजीविकेसाठी पार्ट टाईम नोकरीही केली. अशा प्रकारे तारेवरची कसरत करत करत तेथील शिक्षण पूर्ण केले. तेथेच त्यांना चांगली नोकरी मिळत होती, परंतु स्वदेशाचा ओढा त्यांना तेथे राहू देत नव्हता. ते आपल्या स्वगृही आले. त्यांना इथे चांगल्या इंग्लिश कंपनीत मोठ्या पगाराची नोकरीही मिळाली. ते याचे सारे श्रेय आई वडिलांच्या आशीर्वादाला देत. हे आनंदी दिवस पाहावयास ते नसल्यामुळे आनंदी मनाला दुःखाची किनार होतीच. तो नाईलाज जरूर होता. मुख्य म्हणजे कंपनीत काम करताना त्यांनी कधी घड्याळात पाहिले नाही. अठरा अठरा तास काम करीत बसायले. त्यांच्याबरोबरीचे ऑफिसर आठ तास भरून पळत असे, मात्र यशवंतराव चार माणसांचं काम एकटे करीत होते. हे कंपनीच्या मालकाला चांगलेच माहीत होतं. त्यांनी कधी पगारवाढ मागितली नाही किंवा जास्त काम करतो म्हणून कधी गर्वाने बोलले नाहीत. त्याचा परिणाम कंपनीच्या मालकावर झाला. त्यांचा पूर्ण विश्वास यशवंतरावांवर बसला. परंतु आपला विश्वास मालकावर बसावा असा प्रयत्न त्यांनी चुकून केला नाही.
काम करता करता त्यांना प्रमोशन्स मिळत गेली. यशवंतरावांचा भाग्योदय जवळ येत होता. तसा तो आला. त्यांची फ्रान्समधील कंपनी दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर येऊन ठेपली होती. त्यामुळे मालक विचारात पडले. परंतु त्यांना एक आशेचा किरण यशवंतरावांच्या रूपाने दिसत होता आणि दिवाळखोरीतून कंपनी सुखरूप बाहेर काढण्याची जबाबदारी मालकाने त्यांच्यावर सोपवली. तसं पाहिलं तर लहान वयात त्यांना आव्हान चालू आलं होतं आणि ते त्यांनी स्वीकारून फ्रान्सला रवाना झाले. काही महिन्यांच्या आत कंपनीतील त्रुटी शोधून तेथील परिस्थितीचा अभ्यास करून नवीन नवीन कल्पना आणून कंपनीला सावरण्याचा प्रयत्न ते करू लागले. काम न करता मोठमोठाले पगार घेणाऱ्यांना घरी बसवले. कंपनीत होणारी अनावश्यक उधळपट्टी थांबवली. ते स्वतः कंपनीच्या छोट्या जागेतच राहत. गाडीसुद्धा साधी होती. तेथील कर्मचाऱ्यांचा विश्वास संपादन करून त्यांना कामाला प्रवृत्त केले. वस्तुस्थितीची जाणीव करून दिली. शनिवारची रजा कमी केली. हळूहळू कंपनीची परिस्थिती सुधारत गेली आणि कंपनी दिवाळखोरीतून बाहेर पडताच त्यांनी स्वगृही येण्याचे ठरवले. परंतु यशवंतरावांनी तेथेच राहावे आणि मालक म्हणून काम पाहावे असं कंपनीच्या मालकाला वाटत होते. परंतु यशवंतरावांना फ्रान्सला राहावायचे नव्हते. तेथील अधिकाऱ्यांना सर्व प्रकारचे शिक्षण देऊन ते स्वगृही परतले. फ्रान्समधील कंपनी वाचली, त्यामुळे मालक यशवंतरावांवर खुश होते. त्यांनी भारतीय कंपनीचा ताबा त्यांच्यावर सोपवला. काशीबाईंच्या वडिलांची म्हणजे केशवराव जमदाडे त्यांची ओळख यशवंतरावांशी झाली ती कंपनीमुळेच. कंपनीच्या कामासाठी केशवराव वकील तेथे जात होते. त्यांच्या नजरेतून यशवंतरावांची हुशारी निसटू शकली नाही. हा चुणचुणीत मुलगा आपल्या काशीला योग्य आहे अशी त्यांनी मनात खूणगाठ बांधली आणि तसे प्रयत्न सुरू केले. तसं पाहिलं तर कोणतीच गोष्ट आड येत नव्हती. आपल्या मालकांनीच मध्यस्थी केल्यामुळे यशवंतरावांना नाही म्हणता आलं नाही. त्यांची मालक त्यांनी मालकांनाच मान राखून मनासारखी मुलगी मिळवली. काशी दिसायला आईसारखी सुंदर होती. केशवरावांना घर जावई हवा होता, परंतु त्यांना यशवंतराव तयार झाले नाहीत. तसं पाहिलं तर त्यांचे फारसे कोणीच नव्हते. केशवरावांनी काशीचे लग्न धूमधडाक्यात लावून दिले. लहानपणापासून श्रीमंतीच्या राशीत लोळलेली लक्ष्मी येथेही श्रीमंतीचा उपभोग घेत होती. तिला सासू सासरे, नणंदा, भावजय नव्हती. त्यामुळे सासूरवास काय असतो तो अनुभवायला मिळाला नाही. काशीचा गर्विष्ठ स्वभाव लग्नानंतरही बदलला नाही.
यशवंतरावांचा स्वभाव मृदू होता. ते सर्व काही समजून घेत. त्यामुळेही काशीचे फावले. ती म्हणेल तीच पूर्व दिशा होती. संसारात लक्ष द्यायला यशवंतरावांना वेळही नव्हता. काही महिन्यानंतर या दाम्पत्याला पुत्ररत्नाचा लाभ झाला. काशीच्या आईवडिलांना आकाश टेंगणं वाटू लागलं आणि काशी आईची भूमिका पार पडत असताना दिवस कापरासारखे उडून जात होते. शेखरच्या बाळलीला पाहता पाहता दिवस संपून जात होते. तो सुद्धा वडिलांसारखा हुशार निघाला. वडिलांच्याच गुणावर तो गेला. आपण गरिबीतून कसे वर आलो, गरिबीचे चटके कसे सहन केले हे त्यांनी आपल्या मुलाला शेखरला सांगितले. ते केवळ गरिबीची जाणीव राहावी म्हणून. शेखर मोठा झाला. उच्च शिक्षण पूर्ण करून नोकरीला सुद्धा लागला. घाई गडबडीत दिवस कसे निघून जात होते हे कळत नव्हतं. आपला शेखर मोठा झाला हे काशीला समजले सुद्धा नाही. जेव्हा शेखरला मुली सांगून आल्या तेव्हा त्या म्हणाल्या, आता शेखर लग्नाचा झाला. मुली पाहण्याचा कार्यक्रम सुरू झाला. काशीबाईंचं सर्व पुढाकार घेत होत्या. बऱ्याच मुली पाहिल्यानंतर एक मुलगी पसंत केली. काशीबाईंना आवडली. शेखरने सुद्धा पसंती दर्शवली. सूनही श्रीमंत घराण्यातील, संस्कारात वाढलेली होती. शिकलेली शिकलेली सवरलेली होती. उंबरठ्यावरील तांदूळाचे भरलेले माप लवंडून सून घरात आली. काही दिवस आनंदात गेले. बहुतेक ठिकाणी पहिल्या प्रथम सुनेचे भरपूर कौतुक होते. नंतर तिच्यातले नसलेले दोषही दिसायला लागतात. तसे या सुनेबाबत घडले नाही. पहिल्या दिवसापासूनच काशीबाईंनी सुनेला धाकात ठेवले. श्रीमंत घरात लहानाची मोठी झालेली, बागडलेली, आनंदी जीवन जगणाऱ्या सुनेला पिंजऱ्यात अडकल्यासारखे वाटल्यास नवल नाही. काशीबाईंना सुनेशी कधीच पटवून घेतले नाही. तो त्यांचा स्वभाव नव्हता. सासू खाष्टच असली पाहिजे अशी प्रतिमा आपल्याकडे रंगवली जाते. त्याचा प्रत्यय काशीबाईंच्या वागण्यातून येऊ लागला. सुनेचा अपमान करण्याची एकही संधी त्यांनी सोडली नाही. हे सर्व सून न बोलता सहन करीत होती. अशा परिस्थितीला अनेक स्त्रियांना सामोरे जावे लागते. तसे आपल्याला लागत जावे लागत आहे असं मानून शांत राहत असे. परंतु काशीबाई भांडणे उकरून काढत होते. भांड्याला भांडं लागायचं, परंतु सुनबाई गप्पच असायच्या. माघार घेणे हा शब्द काशीबाईंच्या शब्दकोशात नव्हता. सुनेने कधी आपल्या घरी तक्रार केली नाही. मी येथे सुखात आहे असं भासवलं आणि आपली मुलगी तेथे सुखात नांदत आहे यावर तिचे आई वडील खुश होते. आपल्या पत्नीला होणारा त्रास शेखर पाहत होता. वेळप्रसंगी आपल्या बायकोची बाजू घेऊन भांडत पण होता. घरदार सोडून देण्याची भाषा करत होता. परंतु काशीबाईंनी त्यालाही जुमानले नाही. कारणाशिवाय सून त्रास सहन करीत होती.
वास्तविक तिने सासूला आपली जागा दाखवून दिली पाहिजे असं इतरांना वाटत होतं, परंतु सुनबाई फारच सोशिक निघाल्या. दिवस मावळताच राव येत होते आणि हे चक्र फिरत होतं. त्यामधल्या काळात काशीबाईंच्या आईवडिलांचे निधन झाले. काशीबाई माहेरून पोरकी झाली. त्यातच घडू नये ते घडले. काही वर्षांनंतर यशवंतरावांना अधाव मृत्यू झाला. काशीबाई गांगरून गेल्या. कपाळाला रुपया एवढे कुंकू लावण्याच्या काशीबाईंचं पांढरं कपाळ पाहवत नव्हतं. आता मुलगा सून हाच त्यांना आधार होता. परंतु सुनेला त्यांनी अतोनात छळलं होतं. त्याला मुलगाच साक्षी होता. आपण मुलाला सुनेला छळले त्याचा बदला तर आता सुनबाई घेणार नाही ना, या विचाराने त्यांचा थरकाप उडाला. मुलगा आपल्या हातून निघून गेला तर आपलं काय होणार? प्रत्येक गोष्टीत पैसाच कामाला येतो असं नाही. आता कोणत्या तोंडाने त्यांच्याबरोबर राहावायचे हा प्रश्न आवासून उभा राहिला. यशवंतरावांचा दहावा तेरावा झाला. सून आता बदला घेईल अशी कल्पना त्यांनी करून घेतली व त्या आपल्या वृद्ध मावशीकडे राहावयास गेल्या. काही महिने त्या तेथे राहिल्या, परंतु फार वेळ ते राहणे योग्य नव्हते. मुलगा तरी आपल्याला घ्यायला येईल अशी अपेक्षा होती, परंतु मुलाने आईची साधी विचारपूससुद्धा केली नाही. काशीबाई विचारात पडल्या. त्या वृद्धाश्रमात राहू शकत नव्हत्या. तेथेही त्यांचं कोणाशी पटलं नसतं. सुनबाई आता आपल्याला सोडणार नाही या भीतीने झोपेतून अचानक त्यांना जाग येऊ लागली. झोपेत बडबडू लागल्या. प्रकृती खालावली. मावशीला काळजी वाटू लागली. आता काशीचं कसं होणार? काशीबाई आपल्या घरी जाण्यास तयार होत नव्हत्या. त्यांना सारखी सुनबाईची भीती वाटत होती. वाईट वाईट स्वप्न पडत होती. यावर तोडगा काय काढायचा या विचारात मावशी पडल्या. एका रात्री काशीबाईंच्या स्वप्नात यशवंतराव आले आणि म्हणाले, काशी, तू इतकी अशक्त का दिसते? किती दिवस मावशीकडे राहणार? माणसाने परिस्थितीनुसार स्वभाव बदलायचा असतो, त्यातच हित आहे. असं म्हणून ते दिसेनासे झाले. बऱ्याच दिवसानंतर यजमान स्वप्नात आले होते. अशक्य ते शक्य झाले. सुनबाईचं काशीबाईंना घेण्यासाठी माव मावशीकडे आल्या. मावशी व काशीबाईंना आश्चर्य वाटले आणि सुनबाई काशीबाईंना घेऊन घरी आल्या. मुलगा मात्र नाराज झाला, कारण पुन्हा भांड्याला भांडी लागून किंवा धरणीकंप होईल हे आता सांगता येणार नाही. ही भीती मुलाला वाटत होती, तर काशीबाई पूर्णपणे घाबरल्या होत्या. आता आपण एकटे आहोत. सुनबाई आपला वारंवार अपमान करून सूड उगवेल या भीतीने त्या पूर्णपणे खचून गेल्या.
पूर्वीचा दरारा संपला. चेहऱ्यावरील मग मगरुरी कमी झाली. काही न बोलता ते दिवस काढीत होत्या. सूनबाईंनी आपल्या सासूचा कधीच बदला घेतला नाही, सूड उगवला नाही. त्यांच्याबरोबर मिळून मिसळून राहिल्या. त्यांची आवडनिवड जपली. सासूचा योग्य मान राखला. मुलाला सुद्धा आश्चर्य वाटले. हळूहळू काशीबाईंचा तयार झालेला घाबरट स्वभाव नाहीसा झाला. गुण्या गोविंदाने मुलाच्या संसारात रमल्या. घरातील ढगाळ अशांत वातावरण निवळण्याचे काम सुनबाईने केले. मोठा त्याग करून घराण्याची अब्रू वाचवली. सुना वाईटच असतात असे नव्हे, तर त्यासुद्धा मुली मुलामुली इतक्याच प्रेमळ असतात. हे सुनेने साऱ्यांना न दाखवता बोलता दाखवून दिले. आशा करते की सर्वांना कथा आवडली असावी. कथा आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.